श्रीरामपूर परिसरातील सुजाण नागरिकांना याद्वारे श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या वतीने जाहीर आवाहन करण्यात येत आहे. शिर्डी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 10/3/2024 पासून ते दिनांक 6/6/2024 पावेतो आदर्श आचारसंहिता अंमलात असून अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण देशभरात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा निकाल मंगळवार दिनांक 4/6/2024 रोजी जाहीर होणार आहे. त्या अनुषंगाने श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली सूचना. सूचनेचे पालन न केल्यास होणार कठोर कारवाई.
दिनांक 4 जून 2024 रोजी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतमोजणी होऊन ठिकठिकाणी सर्व देशभर निकाल जाहीर करण्यात येणार आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी त्या दृष्टीने जमावबंदी आदेश लागू केलेले आहेत. त्यामुळे निकालानंतर कुणालाही विनापरवानगी मिरवणूक काढता येणार नाही. तसेच कुठल्याही प्रकारे विनापरवाना वाद्य वाजवता येणार नाही, फटाके फोडता येणार नाही, अगर अन्य प्रकारे कुठल्याही गैरप्रकारे जल्लोष करता येणार नाही. त्यामुळे मी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनतर्फे श्रीरामपूर परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की कुणीही विनाकारण जल्लोष करू नये, कुठल्याही प्रकारची मिरवणूक सभा काढू नये. तसे केल्यास पोलिसांतर्फे आपणाविरुद्ध सक्त कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. जिल्हा पोलीस दलातर्फे तसेच पोलीस स्टेशनतर्फे सोशल मीडियाच्या विविध जे सोशल मीडिया आहे त्यांच्यावर वॉच ठेवण्यात येत आहे. त्यामुळे सदर निवडणुकीच्या अनुषंगाने कुठल्याही जाती धर्मात तेढ निर्माण होईल, अगर कुठल्याही दोन गटांमध्ये, दोन समाजांमध्ये किंवा दोन धर्मांमध्ये वाद निर्माण होईल अशा पद्धतीने कुणीही सोशल मीडियावर कुठली पोस्ट करू नये. अशी कुणी जर पोस्ट केली तर त्यावर सदर पोस्ट करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध, पोस्टला लाईक करणाऱ्या विरुद्ध किंवा त्यावर कॉमेंट करणाऱ्या विरुद्ध आणि सदर ग्रुपच्या ॲडमिन विरुद्ध सुद्धा सक्त कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.